हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी आलेली आहे आमच्या शेतामध्ये. तर आज ना आमच्या शेतामध्ये ना आम्ही कोणी काढणार आहे. कोणी म्हणजे ना कंदमुळं असतात. तर ते ना आम्ही 2-3 वर्ष अगोदर ना जमिनीमध्ये ना कंदमुळं लावलेले होते. तर ते ना आत्ता आम्ही काढणार आहोत. तर चला तर मग मी तुम्हाला दाखवते. तर इकडे ना आता भाऊ काढतोय. आता इथे ना कंदमुळं आम्ही लावलेले होते जमिनीत, तर तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा इथं इकडे ना आहेत. तर याला ना आम्ही कोणी म्हणतो. तर मम्मी ना आता माती काढून घेते.
एकटाच असेल.
तर हे बघा भावाने ना काढले. हे बघा किती लांब. तर एक आता अशी निघालेली आहे कोण. हे बघा किती मस्त. तर इथं ना साईडला अजून एक आहे, ती पण आता काढणार आहे. तर इथे पण अजून एक कोण आहे. आणि याचा ना वेल असतो, पण तो ना आता वरती ना इकडे झाडावर चढलेला होता, तर आता मेलाय तो. तर हा बघा त्याचा वेल आहे कोणीचा. तर त्याला ना पानं आता सगळे ना मेलीत नाही, तर मी तुम्हाला दाखवली असती. असा ना एकदम असा वरती झाडावर चढलेला आहे वेल. आणि या कोणीला ना वरती पण कोणी लागतात छोटे छोटे. तर इथे ना आम्ही जमा केलेले आहेत. तर हे बघा इथं असे छोटे छोटे ना पिल्लं येतात वेलींला. तर हे ना वरती ना सुकून आणि खाली पडलेले, ते आम्ही उचलून ठेवलेत आता टोपलीमध्ये. तर इथे ना भाऊ आता खोदतोय, कारण की दुसरी पण कोण आहे ना ती खूप आतमध्ये गेलेली आहे. आणि आमच्या इकडचा शेतातला परिसर दाखवते मी इकडे. हा बघा इकडे ना एकदम जंगल सारखा आहे इकडं, कारण की इकडे ना साफ नाही केलेला आहे गवत वगैरे, म्हणून असं थोडंसं ना घनदाट जंगल सारखं झालंय. तर आता भाऊ ना दुसरी पण कोण काढतोय.
भरून असा टाक, उदली टाक नाही तर.
असं खेचून काढावी लागते, आतमध्ये असते ना. तर ही बघा
आत्ताच आहे.
थोडंसं खोदावी लागेल वाटतं वापस.
तर ही कोण ना खूप आतमध्ये आहे, अजून थोडं खोदावं लागेल. तर आता इकडं बघा मम्मी आणि भाऊ खेचून काढतायत. नाही निघत ते,
जाम आतमध्ये आहे वाटतं ना, पारे होते आपल्याकडे.
त्याला पारय पाहिजे होती काढायला, मग त्याच्याने निघले असते. बघ नाही तर तुटायची अर्धी जमिनीतच राहील.
हम्म.
जाम.
आता निघल.
हा आता निघेल थोडस.
नाही गेला. जाम
बरं तोड ना, तरी तुटल तरी चालेल ना.
हा
तोडू.
हा मध्ये याची कुदली टाक, चांगला ना तुला, याच्यामध्ये कुदली टाक.
मंदिर इथं.
हम्म. हा, नाही तर वरून टाक.
तर फायनली आता कोण ना काढलेले आहे भावाने खेचून. तुटली का?
कुठली?
तर ना अर्धी तुटली, अर्धी आतमध्येच. तर हे बघा किती मोठी होती एकदम. तर हे बघा किती मस्त आहे.
आता
आणि आतमध्ये ना अजून अर्धा भाग आहे, तो पण आता काढायचा आहे. तर आता भाऊ काढतोय. तर आता ना फायनली कोण अर्धी ना काढलेली आहे आणि अर्धी ना काढायची आहे. तर आता ना मी पाऱ्या घेऊन आले आणि अर्धी राहिलेली ना ती आता भाऊ काढतोय पाऱ्याने. तर हे बघा आता भाऊ काढतोय, अर्धी राहिलेली होती ती. तर ना खूप आतमध्ये अशी ती गेलेली आहे कोण. आणि इकडे पण आहे, इकडे पण अजून कोण आहे. तर हे बघा इथे मग इथं पण 2-3 आहेत अजून वेल कोणीचे. तर हे बघा इथं पण ना वेल आहेत, हे वेल ना सुकलेले आहेत आता. आणि इथं ना या कोणींना असे फळं येतात. तर हे बघा इथं हे असे छोटे छोटे ना लागलेले आहेत कोणी, या पण खातात, भाजी करून किंवा असं शिजवून पण खाऊ शकतो आपण. तर इथं ना लागल्यात त्या मी काढून घेते. असे वेल भरपूर मोठे झाले ना का त्याला माशा लागतात कोणी. तर इकडे ना वरती लागलेले आहेत, पण हात ना पुरत नाही आहे, ते सुकल्यावर ना खाली पडतात मग. तर आता मी ना टोपलीत ठेवून घेते.
कसं कसं.
ते हे असं इकडून हे करू.
हम्म.
ती पण आहे वाटतं ना मोठी, त्यालाच आहे वाटतं.
तेलाच आहे.
तर इथं ना खूप मोठी कोण आहे, तर ती ना आता काढायचे.
तर हे बघा अजून मम्मीने कोण काढले खेचून, ती पण तुटले. तर इथे टोपलीत ठेवले आणि अजून ना तिथं खूपच मोठी आहे,
ती पण वरून पार टाक, वरून पार टाक.
पण काढू इथून.
म्हणजे खूप जुनी होती ना ही, 3-4 वर्षापूर्वीची, म्हणून ना खूप अशी मोठी झालेली आहे ती कोण.
आताच टाक. हो हो, ती पण.
निघली. तर हे बघा अजून एक मम्मीने काढले, ती पण तुटली अर्धी.
मोठी काढू का?
तर अजून ना तिथे खूप मोठी एक आहे. तर हे बघा टोपली ना पूर्ण भरलेली आहे कोणी काढून. तर इथे ना एवढी कोण आहे का एक गोण भरेल, एवढ्या कोणी झालेल्या आहेत आतमध्ये जमिनीत. तर आता ना आम्ही खूप खोदले, खूप असा मोठा खड्डा करून घेतलेला आहे. तर आता ना ती मोठीवाली कोण आहे ना ती आधी काढून घेतोय आणि 2-3 तर आतमध्ये तुटलेले आहेत, तर त्या बघू निघत असतील तर मग काढू. तर आधी ना मोठीवाली काढून घेतोय. तर ही बघा किती मोठी आहे एकदम. तर भावाने आता काढले, हे बघा किती मोठी आहे एकदम, ती पण तुटली.
तुटली नाही हे करून पण ना थोडासा
हे बघ जराशी थोडस, पण तरी एवढी इथं निघली.
एकदम ताजी.
हा ताजी आहे एकदम, चांगली आहे. तर खूप मोठी अशी कोण होती, हीच 2-3 किलोची असेल मस्त अशी. तर फायनली काढलेली आहे. तर हे बघा इथं टोपलीत ठेवल्यात, किती काढल्यात आम्ही, अजून तर काढायचे.
नाही धुका वरच.
तर आता कोण ना खूप खोदून काढले, आतमध्ये तुटलेले भाग होते ना ते.
बघ.
तर हे बघा आतमध्ये अजून किती मोठी कोण आहे. तर आता ती पण आता भाऊ खेचून काढणार आहे, कारण की खूप आतमध्ये आहे ती. तुटतायत, अर्धे अर्धे भाग निघतायत. या तुटली, अजून खूप आतमध्ये आहे, खूप खोदावी लागेल. तर बघू आता जेवढी जमेल तेवढी ना आम्ही काढून घेतो.
तर आता ना आम्ही सगळ्या कोणी काढलेल्या आहेत. तर या बघा किती काढल्यात. तर या बघा पूर्ण टोपली भरलेली आहे आणि ना अर्धे तुटल्यात पण, तर असे तुकडे झालेले आहेत, अर्ध्या चांगल्या निघाल्यात. तर एवढ्या ना इथं काढलेल्या आहेत या कोणी. तर तुम्हाला मी इकडे दाखवते बघा किती मोठा खड्डा केलेला आम्ही. तर याच्यातून ना सगळ्या काढून घेतल्यात. तर आता झाल्यात आता सगळ्या काढून. तर आता मम्मी घेणार आहे. येतील का उचलता? खूप वजन आहेत आणि इथं ना हे तुकडे पण राहिलेले आहेत, ते पण आता आम्ही घेऊन जातोय. तर आता आम्ही ना जातो शेतामध्ये. तर ना आता मम्मी थकलेली आहे घेऊन, तर आता भाऊ घेणार आहे, कारण की खूपच काढलेले आहेत कोणी, 10 किलो तरी असतील मला वाटतंय. पडल्या बा मम्मी अर्ध्या खाली. हे बघ इथं पण एक तुकडा पडलाय खाली.
आता मी घेते.
तर आता ना कोणी आम्ही काढून आणलेले आहेत. तर या कोणी ना आता आम्ही शिजवणार आहे.
पाणी
मीठ टाकून पण शिजवून खातात. तर आता आम्ही शिजवतोय. तर हे बघा इथं ना कोणी काढून आणलेले आहेत. तर आता मम्मी ना या शिजवणार आहे. तर इकडे बघा मम्मीने घेऊन गेले 2. तर मम्मीने आता धुवून घेते. त्यांना त्याला ना खूप माती लागलेली आहे आणि अर्धे तुटलेत पण ना. निघेल का? जास्त पाणी लागेल. तर ना आता मम्मीने धुतलेले आहेत कोणी. किती मोठे तुकडे करते.
एवढे
हां, छोटे छोटे. हां हां.
हे बघ एवढे.
तर ना आता मम्मीने तुकडे करून घेते शिजवायला. शिजतील ना. तर ना आता तुकडे करून घेतले. तर आता मम्मी ना वापस एकदा धुवून घेते चांगल्या कोणी.
तर आता ना चूल पेटवून घेतले आणि मम्मींना कढई ठेवून घेतले कोण शिजवायला.
टाकू.
तर आता मम्मी ना त्याच्यामध्ये मीठ घालून घेते. तर आता या कोणीना शिजवून घेणार आहे. मम्मीने झाकण पण ठेवले, पटकन शिजेल म्हणून. तर ना आता कोणी शिजलेले आहेत, तर आता मम्मी ना काढून घेते खाली. शिजल्यात ना, लगेच शिजले. तर आता मम्मी ना प्लेटात काढून घेते कोणी. तर कोणी ना आता शिजल्यात. तर आता कोण ना शिजलेली आहे, तर आता मम्मी घेते खायला. तर हे बघा इकडे पप्पा पण खातायत. कशी लागते? चांगली ना? अशीच पण शिजवून खाऊ शकतो आणि भाजी पण बनवतात त्याची, चिकनमध्ये त्याच्यात पण घालून करतात भाजी, मस्त लागते. तर हे बघा इथं किती मस्त आहे, भाऊ पण खातोय. तर मस्त अशी कोण शिजलेली आहे, चांगली लागते रताळ्यासारखी. रताळा थोडा गोड असतो. तर हे बघा किती मस्त नाश्ता चाललाय, संध्याकाळचा नाश्ता. तर आता ना मी पण खाऊन घेते. तर आता ना आम्ही कोण ना सगळ्यांनी खाऊन घेतलेले आहे आणि खूप मस्त लागले ती कोण. आणि त्याची ना भाजी पण बनवतात चिकनमध्ये ना, खूप मस्त लागते या कोणीची भाजी. तर ही ना कोण आम्ही खूप जुनी होती, म्हणजे जमिनीत ना लावलेली होती 2-3 वर्ष अगोदरची. तर ती ना आता आम्ही काढलेली आहे. तर तुम्हाला दाखवली ती कोण ना आम्ही कशी काढली ती. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला कोणीचा, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.